मंडळी, असं कोणी नाही आहे की ज्याला चहासोबत वेगवेगळे नमकीन खायला आवडत नाही. आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारची नमकीन बनवत असतो. आज मी तुमच्यासोबत नमकीनचा परत एक वेगळा प्रकार शेअर करणार आहे, पिझ्झा नमकीन. पिझ्झा फ्लेवरचं नमकीन आहे, खूप मस्त लागतं चहासोबत. चला बनवूया. तर हे पिझ्झा नमकीन बनवण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन कप मैदा घ्यायचा, त्यामध्ये एक टेबलस्पून चिली फ्लेक्स किंवा आपल्या आवडीनुसार टाकू शकता, एक टीस्पून पिझ्झा सीझनिंग, एक टीस्पून मिक्स हर्ब, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सगळे मसाले मैद्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचे, कारण यावर आपल्याला कडकडीत गरम तेल घालायचं आहे. हे सगळे मसाले मैद्यामध्ये मिक्स झाले की दोन टेबलस्पून एवढं गरम तेल या मैद्यावर घालायचं आणि चम्मचनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल खूप गरम आहे, हात लागला तर हाताला चटका लागू शकतो, म्हणून पहिले चम्मचने मिक्स करायचं आणि नंतर मग हाताने छान मिक्स करून घ्यायचं. तर मैदा जोपर्यंत ब्रेड क्रम्ब सारखं टेक्स्चर त्याला येत नाही तोपर्यंत हाताने असं चोळून घ्यायचं, म्हणजे तेल मैद्याला लागतं. बघा असं ब्रेड क्रम्ब सारखं स्ट्रक्चर आलेलं आहे आणि हातामध्ये जर मुठ्ठी बांधून बघितली तर मुठ्ठी बांधल्या जाते, म्हणजे मैदा आपला तयार झालेला आहे. आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि याचं कणिक मळून घ्यायचं. नॉर्मली जसं आपण पोळीसाठी कणिक मळतो ना, अगदी तसंच कणिक मळायचं आहे. हे कणिक एकदम सैलसरही नको आणि एकदम घट्टही नको. बघा अशा प्रकारचं हे कणिक मळून घेतलेलं आहे आणि ह्या नमकीन बनवण्यासाठी कणिक भिजत वगैरे ठेवायची काही गरज नाहीये. लगेचच गोळा तोडून घ्यायचा, ज्या आकाराची तुम्हाला पोळी बनवायची आहे त्या आकाराचा, आणि हातावर हा गोळा गोल करून घ्यायचा आणि लगेचच पोळपाटावर किंवा किचन प्लॅटफॉर्मवर ठेवून याची पोळी लाटून घ्यायची. तर पोळी लाटताना सुखं पीठ किंवा मैदा लावण्याची अजिबातही गरज नाही आहे. तेल आपण मोहनमध्ये घातल्यामुळे ही पोळी बिलकुलही चिटकत नाही. तर अशी पातळ पोळी लाटून झालेली आहे, थिकनेस तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल किंवा हा शंकरपाळे कापायचा चम्मच असेल किंवा दोन्हीही नसेल तर चाकूनी या पोळीला उभ्या आणि आडव्या स्ट्रिप्स मारून घ्यायच्या. जसं मी आज रेक्टँगल साईज म्हणजे साईजवाले बनवत आहे नमकीन, तुम्ही गोल बनवू शकता, त्रिकोणी बनवू शकता, चौकोनी बनवू शकता, जो आकार तुम्हाला आवडत असेल त्या आकाराची तुम्ही हे नमकीन बनवू शकता. तर अशा प्रकारे बघा मी नमकीन कापून घेतलेले आहे आणि आता याला तळून घेऊया. तेल पहिले मीडियम फ्लेमवर गरम करून घेतलं, त्यामध्ये ह्या तयार केलेल्या तेलामध्ये बसतील एवढ्या नमकीन सोडून घ्यायच्या. नंतर एकदम लो फ्लेमवर फिरवत फिरवत ह्या नमकीन मस्त तळून घ्यायच्या, जोपर्यंत यावर सोनेरी असा कलर येत नाही आणि ह्या नमकीन मस्त क्रिस्पी आणि खुसखुशीत होत नाही तोपर्यंत लो फ्लेमवरच तळायचे आणि फिरवत तळायचे, जेणेकरून सगळ्या नमकीनला सारखा कलर येईल, म्हणजे नमकीन छान दिसतील.
तर बघा, सगळ्या नमकीन मी मस्त अशा फिरवत फिरवत लो फ्लेमवर तळून घेतला आहे. छानसा गोल्डन असा कलर आलेला आहे. थोडं लाईट असतानाच तेलाच्या बाहेर काढून घ्यायच्या की कारण थोड्या वेळाने ह्या नमकीनला अजून थोडा डार्क कलर येतो. टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे जेणेकरून एक्स्ट्रा तेल ॲब्झॉर्ब होईल. आणि तयार आहेत ह्या नमकीन. कुठल्याही मोसममध्ये करा, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, ह्या खुसखुशीत आणि क्रिस्पीच राहतात आणि चहासोबत खूप छान लागतात. नवीन फ्लेवरच्या आहे, नक्की करून बघा.